त्रैलोक्य संपदालेख्य समुल्लेखन भित्तये सच्चिदानंदरूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहुः सर्व लोकानां प्रकृतिं शास्त्रपारगां तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परां शिवाम्. पंचास्य वदनोद्भूतान् पंचतत्वादिनायकान् पंचब्रह्ममया नौमि पंच आचार्यं जगद्गुरुन्. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकयः चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. प्रप्रथम जगदादि जगद्गुरु रेणुकादि पंचाचार्यांच्या चरणी अनंत अनंत दीर्घदंडवत साष्टांग प्रणिपात करून एवं आजच्या या भव्य अशा कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून आम्हा तुम्हा सर्वांना आशीर्वाद प्रदान करीत असलेले श्री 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 1008 ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या चरणी अनंत अनंत दीर्घदंडवत साष्टांग प्रणिपात करून एवं प्रातस्मरणीय वेळापूर मठाचे ज्येष्ठ मठाधिपती गुरुवर्य असणारे शटस्थल ब्रह्मी 108 शिवाचार्य शिरोमणी सद्गुरु मुक्तेश्वर शिवाचार्य महाराजांचे चरणी सुद्धा अनंत अनंत दीर्घदंडवत साष्टांग प्रणिपात करून एवं आताच प्रकारे आपल्या रसाळ वाणीतून आपल्या सर्वांना मंगल आशीर्वाद प्रदान केलेले तथा या वेदिकेवर उपस्थित असलेले ज्येष्ठ श्री परांडकर महाराजजी तथा वाईकर महाराजजी, वसमतकर महाराजजी, वाळवेकर महाराजजी तथा राय पाटणकर महाराजजी तथा धारेश्वर महाराजजी यांच्या चरणी सुद्धा अनंत अनंत दीर्घदंडवत साष्टांग प्रणिपात करून एवं या भव्य दिव्य असा कार्यक्रमाचे नियोजन केलेले सौभाग्यवती तेजस्विनी श्री प्रशांत रावसाहेब कतले तथा सर्व कतले परिवार एवं या आशीर्वचनामध्ये धर्मसभेच्या या सभेमध्ये उपस्थित असलेले सर्व माता बंधू भगिनी आणखीन लहान मुले, आपल्या सर्वांच्या अंतःकरणामध्ये सदैव विराजमान असणाऱ्या त्या परशिव चैतन्यास नमो नमः. सांब जय नमः पार्वतीपते शिव हर हर. भूक लागल्या वाटतं सर्वांना. भूक लागलाय का? हा नाही, हो नाही. सर्वजण जोरात जयघोष करायचा आहे. हर हर म्हटल्यानंतर दोन्ही हात वरी करून महादेव म्हणायचं. सर्वजण जोरात जयघोष करायचा आहे. हर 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 हर. आवाज येईन झालाय बघा. माझा एकटाच आवाज तिथं पाठीमागपर्यंत चाललेला, तुमचा आवाज इथपर्यंत येईन झालाय. जोरात एकदाच सर्वजण हर हर. बार्शीकर हुशार आहेत बाबा. तुम्ही कशासाठी जोरात जयघोष केलात मला कळालं. जोरात जयघोष करायचं म्हणजे भूक जास्त लागतंय, दोन चपाती जास्त खाऊन जायचं सर्वांना. असू दे, हरकत नाही. तर या पवित्र असा या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज या ठिकाणी गंगा वाहिलेली आहे. तुम्ही सर्वजण पाहिलात का गंगा वाहताना? बोलायचा, गप्प बसायचं नाही, नाहीतर मुका आहे असं समजून घेईल मी. पटापटा बोलायचं. सर्वजण गंगा वाहिलेलं पाहिलेलं असेल. आता या ठिकाणी पहा, काशीचे जगद्गुरु या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांना माहित आहे काशीला कुठली नदी वाहते? बोला हो, गंगा. आणखी ना दुसरी एक गंगा फेमस आहे श्रीशैलपशी. श्रीशैलला कुठली गंगा वाहते? पाताळ गंगा. श्रीशैलला वाहते ती पाताळ गंगा, काशीला वाहिली ती गंगा. आणखीन आज बार्शीमध्ये कुठली गंगा वाहिली म्हणजे भक्तीची गंगा आज बार्शीमध्ये वाहिलेली आहे.
फक्त सर्वजण त्या पाण्यामध्ये बुडायला पाहिजे होतं, भक्तीच्या गंगेमध्ये बुडालेले आहात सर्वजण. तर या अशा भक्तिमय या कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण तल्लीन होऊन औंधकर मठाचे लिंगैक्य गुरु गंगाधर शिवाचार्य महाराजांच्या द्वितीय पुण्याराधनेनिमित्त सुद्धा आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. आपण सर्वांना माहित आहे, गुरु गंगाधर शिवाचार्यांनी या समाजासाठी आपलं संपूर्ण जीवन अर्पण केलेलं आहे. त्यांनी या समाजासाठी दिवसांरात्र कष्ट करून धर्माची या ठिकाणी पताका उडवलेली आहे. त्यांनी ह्या जगामध्ये बघा मायबाप, तीन प्रकारचे कॅटेगरी आहेत, सर्वांना माहीतच असेल. तीन प्रकारच्या कॅटेगरी कुठले कुठले म्हणजे माणसांची कॅटेगरी. पहिले कॅटेगरी जिवंत असून असलेले, आणखीन मरून मेलेले, म्हणजे असून असलेले नसून नसलेले, हे पहिली कॅटेगरी. दुसऱ्या कॅटेगरी कुठलं येत आहे म्हणजे असून नसलेले. आपण म्हणताय बघा, जिवंत आहे परंतु ना समाजाला उपयोग ना धर्माला उपयोग, कशाच कामाला येत नाही हा माणूस, म्हणताय की नाही? ते कुठल्या कॅटेगरीमध्ये येते तर दुसऱ्या, असून नसलेले. तिसऱ्या कॅटेगरी म्हणजे नसून असलेले. आज औंधकर महाराजांनी या ठिकाणी स्थूल शरीराने जरी नसले तरी सुद्धा त्यांनी आपल्या या कारण शरीराने आम्हा तुम्हाला आशीर्वाद प्रदान करीत आहे. त्यांनी या समाजासाठी अत्यंत मौल्यवान असं आपलं समय, आपलं संपूर्ण जीवन अर्पण केलेलं आहे. परंतु आपण सर्वजण या येत्या या कलियुगामध्ये पहा मायबाप, आपण सर्वजण धर्माचं आचरण सोडत आहोत. धर्म म्हणजे काय हो? वेद बोधित इष्ट साधनता को नाम धर्म. जे वेदामध्ये मनुष्याच्या हितासाठी, मनुष्याच्या कल्याणासाठी सांगितलेलं आहे ते धर्म या ठिकाणी म्हणत आहे. आणखीन आपण या धर्माच्या मार्गावर चाललं पाहिजे. धर्माचा मार्ग आपण मनुष्याने आता सोडत आहे, नाना प्रकारचे तो दुर्व्यवहार करत आहे. माणूस या ठिकाणी धर्माचा त्याग करून अधर्माचा स्वीकार केल्यामुळं त्याला दुःख प्राप्त होत आहे. त्यामुळे आपण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. आज या ठिकाणी पहा किती लोकांचा दीक्षा कार्यक्रम झालेला आहे. किती मायबाप बोलायचं पटापटा, 900 लोकांचे या ठिकाणी दीक्षा कार्यक्रम झाला. हे दीक्षा कार्यक्रम जो आहे वीरशैव लिंगायत धर्मामध्ये जे संस्कार सांगितलेले आहेत त्या संस्कारमध्ये एक प्रमुख असं संस्कार आहे इष्टलिंग पूजा. दीक्षा घेतल्यानंतर इष्टलिंग पूजा सुद्धा केला पाहिजे.
इष्टलिंग पूजा हा जो आहे हा फक्त धार्मिक नव्हे, त्यामुळे म्हणतात पहा, इष्टलिंग पूजा gives our benefits not only धार्मिक, इष्टलिंग पूजा gives also science and yoga benefits. म्हणजे हा जो इष्टलिंग पूजा आहे, आता आपण सर्वजण फक्त धार्मिक दृष्टीने पाहून इष्टलिंग पूजा करू नका, तर थोडस शास्त्रीय दृष्ट्या, वैज्ञानिक दृष्ट्या तथा जो योग आहे, कला आहे, ध्यान आहे याच्या माध्यमातून जर पाहिलं तर आणखीन थोडस आपल्याला इष्टलिंग पूजा करायला उत्साह येतो. आता पहा, महाराजांनी त्यांनी सांगत असतात, आपल्या धर्मामध्ये सांगितलेलं आहे, आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे इष्टलिंग पूजा केलंच पाहिजे. परंतु त्यापेक्षा माणसाची एक सवय आहे बघा, जर आपल्याला बेनिफिट्स भेटत नसेल, फायदा भेटत नसेल तर बापाच्या मैतीला सुद्धा आपण जात नाही. खरंय की नाही? बेनिफिट्स काय आहे म्हणजे, आता पहा, तुम्ही इष्टलिंग पूजा करण्यासाठी बसलात, त्या ठिकाणी आसन धारण करत असतात, पद्मासन असू दे, सिद्धासन असू दे, मग तुम्ही आसन धारण केल्यात, मग त्यावेळेस तुमचं आपण पद्मासन धारण केल्यानंतर काय जागृत होत असतो म्हणजे जो चक्र आहे मूलाधार चक्र, त्या ठिकाणी एक छोटस जो फिक्शन करेक्शन होऊन त्या ठिकाणी काय होत असतो, मूलाधार चक्र त्या ठिकाणी जागृत होत असतो. आणखीन तुम्ही पहा, इष्टलिंग पूजा करत असताना अनुलोम विलोम करत असतात, मग त्या ठिकाणी तुम्ही काय करत असतात, लिंगाला आपल्या डोळ्याच्या समोर ठेवून तुम्ही पाहिलात नंतर कुठला योगा होतो माहित आहे का, त्राटक त्या ठिकाणी होत असतो. आणखीन त्राटकचं बेनिफिट काय आहे म्हणजे जो हृदय दोष आहे किंवा डोळ्याचे दोष असतील किंवा मेमरी पॉवर असेल, हे बुस्ट करायला कुठलं काम करत असतो, इष्टलिंग पूजा असं समोर धरल्यानंतर महत्वाचं बेनिफिट भेटत असतो. त्यामुळं इष्टलिंगाचं खूप महत्व आहे त्या ठिकाणी पूजेचं. परंतु कलियुगामध्ये माणसाने मात्र इष्टलिंग पूजा सुद्धा सोडून देत आहे. आता ह्या कलियुगामध्ये सगळ्यात डेंजर प्राणी कुठला आहे सांगा बघू, कोण आहे? बोला हो, आम्ही पहिल्यांदा आला, आम्हाला भीती वाटायला. बार्शीला आमचं पहिल्यांदा दुसऱ्यांदाच आहे, भाषण तर पहिल्यांदाच आहे आमचं. तर कलियुगामध्ये सगळ्यात घाणेरडा प्राणी कुठला आहे? माणूस. कुठला प्राणी? माणूस. तुम्हाला आता एक दृष्टांताच्या माध्यमातून प्रूफ सुद्धा करून दाखवतो. आता बघा, आपल्या या गावामध्ये कुठेतरी अंजनेश्वराचं म्हणजे हनुमंताचं मंदिर असेल की नाही, त्या हनुमंताच्या मंदिरामध्ये तुम्ही जाऊन, अंजनेश्वराच्या मंदिरामध्ये तुम्ही जाऊन काय करत असतात, शनिवारी तेल ओतत असतात. त्या हनुमंताच्या डोक्यावर, अंजनेश्वराच्या डोक्यावर, मस्तकावर तेल वाहून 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 त्याच्या डोक्यावर काय तयार झालेलं असतंय? चिकट असं मेण तयार झालेलं असतंय. पटापटा उत्तर द्यायचं हा, नाहीतर बाहेर सोडणारच नाही. मग मेण तयार झाल्यानंतर त्या डोक्यावरचं मेण कोण खात आहे म्हणजे एक उडत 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 एक माशी येते, आणखीन ते माशी ते मेणेला खाते. हनुमंताच्या डोक्यावर मेण तयार झालं होतं, ते मेणेला कोण खाल्लं? माशीने खाल्लं. माशी उडत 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 जात होती. जात असताना भिंतीवर बसलेल्या पालाने त्या माशीला खाल्लं. सिक्वेन्स लक्षात ठेवा, क्रम. मेणेला माशाने खाल्लं, माशीला पाल्याने खाल्लं. पाल भिंतीवरून असं चालत चालत जात असताना एक दिवस मरून खाली पडतो. खाली पडल्यानंतर त्या पालाला बेडकाने खाल्लं. लक्षात ठेवा, माशी त्या मेणेला पटापटा बोलायचं, माशीला पाल्याने खाल्लं, पालेला बेडकाने खाल्लं. मग बेडकाला कोण खातंय हो? साप. मग त्या बेडकाला सापेने खाल्लं. मेणेला माशीने खाल्लं, माशेला पाल्याने खाल्लं, पालेला बेडकाने खाल्लं, बेडकाला सापाने खाल्लं. मग साप असं सरपटत सरपटत जात असताना, रांगत रांगत जात असताना एक उकरड्यावर मरून पडतो. मरून पडल्यानंतर एक कोंबडी येऊन त्या सापेला खाल्लं. मेणेला माशीने खाल्लं, माशेला पालेने खाल्लं, पालेला बेडकाने खाल्लं, बेडकाला सापेने खाल्लं, सापेला कोंबडीने खाल्लं. मग कोंबडीने कोण खात आहे? कोंबडीला कोण खात आहे? माणूस. मग सगळ्यात घाण कोण आहे हो? माणूस. बघा, तुम्हीच म्हटलात, मी नाही म्हटलो. ह्या कलियुगामध्ये माणूस कशासाठी सगळ्यात घाण झालेला आहे विचार करण्याची गोष्ट आहे मायबाप. आज कुत्र्याजवळ, मांजराजवळ तो घाणीमध्ये लोळणारा जो डुक्कर आहे, गटरीमध्ये लोळणारा जो गाढव वगैरे असेल, डुक्कर वगैरे असेल, त्यांच्याकडे शॅम्पू नाही, सोप नाही, कुठल्या प्रकारचे परफ्यूम नाहीत, तरी सुद्धा त्याला स्वच्छ म्हटला जातो, परंतु माणसाला मात्र घाण म्हटला जातो. काय कारण आहे? ह्याचं कारण काय आहे म्हणजे माणसाने धर्माचा त्याग केलेला आहे. माणसाने धर्माच्या मार्गावर चालत नाही, म्हणून आज मनुष्य कलियुगामध्ये सगळ्यात घाणेरडा प्राणी झालेला आहे. आपण सर्वजण धर्माच्या मार्गावर चाललं पाहिजे, धर्माचे तत्व जोपासलं पाहिजे, आपल्या मुलाबाळांना संस्कार दिले पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये गुरुचं महत्व, लिंगाचं महत्व, जंगमाचं महत्व पटवून देऊन त्यांना समाजामध्ये एक प्रतिष्ठित व्यक्ती बनवलं पाहिजे. त्यामुळे आपण हे जबाबदारी कोणाचं आहे? आपलं आहे. मायबाप, थोडस विचार करा.
आज बघा, तुम्ही सर्वजण वेल एज्युकेटेड आहात, सर्वांकडे चांगलं बुद्धिमत्ता आहे. आता तुम्हीच सांगा, तुम्हाला घरदार आहे का नाही? हो आहे. मुलं बाळ आहेत का नाही? आहेत. पैसा आहे का नाही? आहे. फिरायला गाडी घोडा आहे का नाही? आहे. चांगलं घरामध्ये थंड असं वातावरण निर्माण करणं एसी आहे का नाही? आहे. घर आहे, गाडी आहे, पैसा आहे, मुलं बाळ आहेत, सर्व आहे. मग मनाला शांती हो का नाही? विचार केला पाहिजे. मनाला शांती नाही कशासाठी? म्हणजे कारण माणसाने धर्माचा त्याग केलेला आहे. तुम्ही धर्माच्या मार्गावर चला. धर्माच्या मार्गावर चालत चालत असताना आपल्यांना जीवनामध्ये शांती, यश, कीर्ती, वैभव सर्व प्राप्त होणार आहे. आणखीन काही जणांना या ठिकाणी शंका होतं. सकाळी सुद्धा काही जण दीक्षा घेत असताना विचारले की नाही महाराज, आम्ही मेल्यानंतर आम्हाला जाळत असतात, मग त्यामुळे आम्हाला दीक्षा आम्ही घेऊ शकतो का, लिंग धारण करू शकताय का? आपल्या धर्मात सुद्धा एक दोन असे पंगड आहेत, म्हणजे आंतरजाती आहेत की त्यांच्यामध्ये जाळला जातो म्हणून असं त्यांनी आम्हाला सांगितले. मग त्यांनी घेऊ शकतात का? घेऊ शकतात. आपल्यामध्ये कुठलाच त्या ठिकाणी बंधन नाही. जशा प्रकारे एक वर्णम यथा दुग्धम भिन्न वर्णाशु धेनुषु तथैव धर्म वैचित्र्यम तत्वमेकम परम स्मृतम. जशा प्रकारे अनेक वर्णाचे गायी आहेत, परंतु अनेक वर्णाचे जे गायी आहे त्यांचं दूध कुठल्या वर्णाचं असतं? एकच पांढरा वर्णाचा असतो. तशा प्रकारे आपल्या या धर्मामध्ये अनेक पोटजाती जरी असतील तरी सुद्धा त्याचं तत्व एकच आहे, ते म्हणजे आपलं लिंग धारण करणे हेच आपले एकमेव तत्व आहे. त्यामुळे दीक्षा घेतलं पाहिजे. आपण सर्वजणांना आता महास्वामीजींचं या ठिकाणी आशीर्वचन सुद्धा ऐकायचं आहे. आणखीन विशेष करून आमचे कतले काकांनी हा भव्य दिव्य असा या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. जशा प्रकारे म्हणतात सुभाषितकार, परोपकाराय फलंती वृक्षा परोपकाराय वहंती नद्यः परोपकाराय दुहंती गावः परोपकाराय मिदं शरीरम. आता बघा मायबाप, एक झाड आहे परोपकारासाठी ती फळ देत असते, नदी आहे परोपकारासाठी वाहत असते, गाय जी आहे परोपकारासाठी दूध देत असते. तशाच प्रकारे परोपकाराच्या भावनेने या ठिकाणी कतले परिवाराने हा मोठ्या कार्यक्रमाचं नियोजन या केलेलं आहे.